धुळे जिल्हा सहकारी पतसंस्था महासंघ फेडरेशन धुळे तर्फे चर्चासत्र व वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. आज दिनांक 31/8/2024 रोजी सकाळी 10 वाजता नकणे रोड भवन या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या चर्चासत्राच्या वेळी धुळे जिल्हा सहकारी उपनिबंधक मनोज चौधरी, धुळे जिल्हा लेखापरीक्षक धीरज चौधरी, फेडरेशन संस्थेचे गटनेते गोपाळ केले, फेडरेशन चेअरमन लक्ष्मीकांत वीरेंद्रलाल शाह, गोदावरी सोसायटी नांदेडचे सौ राजश्री हेमंत पाटील, नाशिकचे मसूद अत्तर आदी मान्यवरांच्या उपस्थित परिसंवाद चर्चासत्र कार्यक्रम पार पडला. तसेच यानंतर धुळे जिल्हा सहकारी पतसंस्था महासंघ फेडरेशनची सर्वसाधारण सभाही घेण्यात आली. खेळीमेळीच्या वातावरणात फेडरेशनची सभा संपन्न झाली. यावेळी चेअरमन, संचालक मंडळ व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपलं ज्ञान आपल्या डोक्यात राहणार आहे. त्याच्यामुळे काय फरक पडतो? आपल्या नातेवाईकाचं लग्न असेल, आपण संस्थेचे पैसे घेऊन जातो का? आपल्या पैसे जातो की नाही? एखादा आपल्या नात्याचा कोणी माणूस गेला, त्याच्या मातीवर जायचं आहे, त्याच्या मौतीला जायचं आहे, आपल्या संस्थेला पैसे मागतो का? आपल्याला देवदर्शनाला जायचं आहे, आपल्याला फिरायला जायचं आहे, गोव्याला जायचं आहे, तिरुपतीला जायचं आहे, पंढरपूरला जायचं आहे, अजून कुठे काय काय करायचं आहे, आपण आपले पैसे खर्च करतो. आपल्याला शिक्षण घ्यायचं आहे, आपल्याला ज्ञान घ्यायचं आहे, आपल्याला प्रशिक्षण वर्गात जायचं, तर संस्थेकडे नाही आहे पैसा, आपण आपले तिकडे अहो, येतातच किती खर्च? प्रशिक्षण असतं पुढे शिर्डीला, तुमच्या इथून 3 तासावर शिर्डी आहे, लागणारच किती असतात? दोन वेळचे खायचे पैसे एक दिवस वाढायला जायचं, हजार 1,500 रुपये खर्च असतो, तेवढा आपण करू शकत नाही का? कशाला पाहिजे संस्थेची? अरे तुम्ही जर ज्ञान घेऊन आलात, ते ज्ञान दिल्यावर असा ध्येय ठेवा की माझ्या 10 कर्मचाऱ्यांचा प्रशिक्षणाचा खर्च माझ्या संस्थेने केला पाहिजे. मी ज्ञान घेऊन आले, नंतर काढा ना तुम्ही या तुमचा प्रशिक्षणाचा खर्च तुम्ही नंतर घेऊ शकता तिथे. परंतु आज जर तुमच्या संस्थेची नाही आहे तेवढी परिस्थिती, परंतु जर संस्था अपग्रेड करायची आहे, कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण द्यायचं आहे, मी अभिनंदन करते की आज तुम्ही तालुका तालुका पातळीवर जर असे प्रशिक्षण आयोजित करता तर निश्चित धुळ्यातील पतसंस्थांची ही चळवळ एक दिवस प्रभावी अशी लोक चळवळ झाल्याशिवाय राहणार नाही. या लोकचळवळीच्या माध्यमातून अनेक लोक आपल्या पायावर उभे राहतील. लोकांच्या तोंडातून निघालेला आशीर्वाद तुम्हाला आयुष्यात खूप मोठ्या उंचीवर नेऊन ठेवतो. अनेक छोटे छोटे लोक असतात ज्यांना अडीअडचणीच्या कामी तुम्ही जर पायावर उभं केलं, त्यांच्या पाठीशी उभं राहिला, त्यांच्या तोंडातून निघालेले आशीर्वाद तुमच्या लेकरा बाळांना मिळतात, तुमच्या संस्थेला मिळतात, तुम्हाला मिळतात, ज्या बळावरती तुम्ही आयुष्यात एक चांगल्या उंचीवर जाऊन पोहोचू शकता. आणि म्हणून या पतसंस्था चळवळीमध्ये काम करत असताना हे परमेश्वराचं काम आहे, मी परमेश्वराचा दूत आहोत, एवढ्या पवित्र भावनेनं आम्ही या चळवळीच्या या कामामध्ये स्वतःला झोकून देऊन काम केलं पाहिजे. लक्षात घ्या, हीच भावना तुमच्या इथे काम करणाऱ्या शिपाई म्हणजे दादा लोकांपासून.
तुमच्या प्रत्येक कर्मचाऱ्यामध्ये, तुमच्या इथल्या प्रत्येक संचालकामध्ये, तुमच्या प्रत्येक सभासदांमध्ये उसळली, तर निश्चितच पतसंस्था चळवळ ही येणाऱ्या काळात एक लोक चळवळ म्हणून या धुळे जिल्ह्यात आल्याशिवाय राहणार नाही, असा मला खंबीरपणे या ठिकाणी विश्वास वाटतो.